आज अनेक तरुण पारंपरिक नोकऱ्यापासून दूर जात स्वयंपूर्ण होण्यासाठी शेती व दुग्ध व्यवसायाकडे वळत आहेत. आज आपण अशाच एका यशस्वी तरुणाची प्रेरणादायी कहाणी पाहणार आहोत. संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यातील तरुण संदीप नलवडे यांनी आदर्श डेअरी फार्म नावाचा डेअरी प्रक्रिया युनिट सुरू केला आहे. या प्रकल्पाची सुरुवात त्यांनी फक्त 35,000 रुपयांच्या गुंतवणुकीतून मॅन्युअल मशीनने दही बनवून केली होती. सध्या युनिटमध्ये सुमारे 55 लाख रुपयांची गुंतवणूक झाली असून वार्षिक उलाढाल 1.5 कोटी रुपये होत असल्याचं ते सांगतात. यांच्या आदर्श डेअरी फार्ममध्ये सध्या 10 ते 12 विविध उत्पादने बाजारात आहेत. यात लस्सी, दूध, पनीर, बासुंदी, चॉकलेट, पेढा अशा प्रकारचे इत्यादी पदार्थ यांचा समावेश आहे. या युनिटमधील सर्व उत्पादने सरकारी लॅबमध्ये तपासणी करूनच बाजारात आणली जातात. यांची ही उत्पादने खूप स्वच्छ आणि चांगल्या पॅकिंगमध्ये असल्यामुळे चांगली मागणी मिळत असल्याचं ते सांगतात. ही उत्पादने पॅक करण्यासाठी सेमी ऑटोमॅटिक मशीनचा वापर करत असून तयार झालेला माल कोल्ड रूममध्ये साठवला जातो. या प्लांटला विजेची खूप गरज असल्यामुळे जनरेटरची सोय केली असून या डेअरी व्यवसायाच्या उत्पादनात सर्व खर्च जाता 25 ते 30% नफा होत असल्याचं संदीप सांगतात. ते आता इतरांनाही प्रशिक्षण देण्यासाठी आदर्श डेअरी प्रोडक्ट या नावाने एक प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केली असून या व्यवसायात खूप संधी असून प्रत्येकजण स्वतःचा बाजार निर्माण करू शकतो असं त्यांचं मत आहे. तर तुम्हाला संदीप यांच्या आदर्श डेअरी फार्म कसा वाटला आहे कमेंट करून सांगा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आताच आमच्या Udyog Mantra इन्स्टा व फेसबुक पेजला फॉलो करा.